गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गोरेवाडी शास्त्रीनगर इथं एक इसम त्याच्या ताब्यातील चोरीची काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल बाळगून घेऊन फिरत आहे. याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, पोलीस शिपाई समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, महेश खांडबाले, तेजस मते, सोमनाथ जाधव अशांनी सापळा लावून कारवाई करून इसम नामे जयेश केशव थोरात, वय एकोणावीस वर्ष, राहणार गोरेवाडी शास्त्रीनगर, चंदन चाळ, नाशिक रोड इथे हिरो होंडा स्प्लेंडर प्लस मोटरसायकलसह ताब्यात घेतला असता त्याच्याकडे विचारपूस करता त्यानं त्याच्या साथीदार सुजल गणेश जाधव, वय एकोणावीस वर्ष, राहणार खेडगाव, तालुका दिंडोरी, तसंच एक विधी संघर्षित बालक अशांनी चौदा एप्रिल रोजी जमलेल्या गर्दीचा फायदा घेऊन सदर मोटरसायकल नाशिक रोड व्यापारी बँकेसमोरून चोरी केल्याचं सांगितलं. याबाबत अधिक माहिती घेतली असता नाशिक रोड पोलीस स्टेशन इथं सदर गाडी चोरी गेल्याबाबत इंदल चुनीलाल बहोत, वय पन्नास वर्ष, राहणार संस्कृती पार्क, जेल रोड, नाशिक रोड यांनी तक्रार दिली होती. सदर गाडी त्यांना दाखवली असता त्यांनी पोलिसांच्या मनापासून आभार व्यक्त करून पोलिसांचं कौतुक देखील केलं. सदर आरोपी तसंच मुद्देमाल नाशिक रोड पोलीस स्टेशन यांच्याकडे वर्ग करण्यात आला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, पोलीस शिपाई समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, महेश खांडवाले, तेजस मते, सोमनाथ जाधव आदींनी केली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.